पाऊस म्हटला की आपल्याला संध्याकाळच्या वेळेत आठवण येते ती म्हणजे अशी कुरकुरीत भजीची. तर कांदा भजी, बटाटा भजी आपण नेहमीच खातो, तर मी आज तुम्हाला पालकची भजी घेऊन आलेली आहे. मस्त ही बाहेरून कुरकुरीत आणि आतून अगदी मऊसूत असणार आहे आणि लागायला सुद्धा तितकीच भन्नाट आहे. तर तुम्ही हा माझा व्हिडिओ पूर्ण पहा.
नमस्कार मैत्रिणींनो, Roshani Simple Kitchen तुमचं स्वागत आहे. मस्त पावसाळा, सर्वत्र अगदी पाऊस पडतोय आणि पाऊस बोलला तर आपल्याला असं गरमागरम भजी वगैरे खावंशी वाटते संध्याकाळच्या वेळेस. तर चहासोबत अशी भजी मिळाली तर अगदी मस्तच दिवस आपला जाईल. तर आता मी पालकची तुम्हाला अशी मस्त मजेशीर अशी भजी दाखवणार आहे. तर आता इथे मी पालक घेतले, त्याची पानेच फक्त मी हे काढून घेतलेली आहेत आणि स्वच्छ धुवून ती मी चिरून घेतलेली आहेत बारीक. तर आता आपण आज पालकची भजी बनवणार. तर चला तर मग पटकन आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. आता सर्वात प्रथम आपल्याला काय करायचं आहे, ही पालक घेतली मी एका बाउलमध्ये आणि आपण कोथिंबीर घालूया. त्यानंतर आपल्याला जे जे मसाले लागतात ते आपण घालूया. तर आता आपण चवीनुसार मीठ घालणार आहोत, हळद घालूया, लाल तिखट घालते. तर लाल तिखट मी थोडंसंच घालणार आहे कारण आपण मिरची सुद्धा घालणार आहोत. आता मीठ घातलंय तर मीठ घातल्याने कसं पालकला पाणी सुट सुटणार आहे आणि त्या पाण्यातच आपण पीठ आपलं व्यवस्थित थोडंसं कालवून घेणार. गरज वाटल्यास आपण पाण्याचा वापर करणार आहोत. तर व्यवस्थित पालक ही नरम करून घेऊया. आता तुम्ही पाहू शकता आपण मीठ घातल्यामुळे पालक नरम पण पडले आणि पालकला आता पाणी सुटलंय. तर आता आपण आपलं एक एक साहित्य घालूया. आता इथे मी बारीक चिरलेला कांदा घेतलाय आणि मिरची घेतली. आता मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर मिरची घालूया. त्यानंतर मी आता थोडंसं हिंग घालणार आहे. त्यानंतर आपण आता भजी बोलली तर ओवा घालायलाच लागणार, म्हणून हाताने हे करून ओवा घालूया. आता आपण चणा डाळीचं पीठ घालणार आहोत, म्हणजे बेसन घालणार आहोत, जसं लागेल तसं घालणार आहोत. त्यानंतर आपल्या भजीला कुरकुरीतपणा येण्यासाठी आपण तांदळाचं पीठ घालणार आहोत दोन चमचे. त्यानंतर आपली भजी आपल्याला मस्त अशी कुरकुरीत आणि आतून अगदी मऊसूत असणार आहे, म्हणून आपण इथे अगदी चिमूटभर सोडा घालणार आहोत. आता आपल्याला हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. पीठ आपल्याला गरज लागण्यास आपण पिठाचा वापर करणार आहोत.
तर आता आपण थोडंसं अजून आपल्याला पीठ लागणार आहे. व्यवस्थित हे सर्व मिक्स करून घेऊया आपण. आता हे पहा, तुम्ही पाहू शकताय अगदी मी दोन चमचे यात पाणी घातलेलं आहे. तर इतपत आपल्याला पीठ हे करायचं आहे. अगदी जशी गाडीवरती मिळते ना तशीच आपली अगदी मस्त भजी होणार आहे. तर चला तर मग आता आपण तळायला सुरुवात करूया. आता इथे आपण कढई घेतली आणि आपलं तेल छान तापलंय. तर आता आपण आपली भजी बनवायला सुरुवात करूया. एकदम फास्ट पण ठेवायची नाही, मीडियम टू लो फ्लेम ठेवली आपण.
आणि हो मैत्रिणी, तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असणार तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
आता आपल्या कढईत जेवढ्या मावतात तेवढा आपण भज्या घालून घेऊ आणि व्यवस्थित थोडासा गोल्डन रंग येईस तर आपण फ्राय करून घेणार आहोत. आता आपली एका साईडनं झाले, आता आपण पलटी करून घेऊया आपली भजी. तुम्ही पाहू शकता मस्त अशी फुगलेली पण आहे आणि लागायला पण तेवढीच भन्नाट लागते. तर आता थोडं आपण एक साईड सुद्धा होऊन देणार आहोत, नंतर मग आपल्याला काढून घ्यायची आहे. आता तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे आपली सर्व बाजूने मस्तपैकी फ्राय करून झाले. आता आपण काढून घेऊया. तर हे पहा, तुम्ही पाहू शकताय तर मस्त आपली अशी गरमागरम भजी तयार झाले. तर अशा प्रकारे मी आता सर्व भज्या बनवून घेणार आहे.
तर अशा प्रकारे आपली मस्त गरमागरम अशी पालकची भजी तयार झाली. तुम्ही ही टोमॅटो सॉस किंवा पुदिना चटणीबरोबर मस्त खाऊ शकता.